INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी.
आणि बाळासाहेब ठाकरेंच्या बाजूला तुम्ही शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांचा फोटो लावता. ही कोणती नवीन पद्धत आणली तुम्ही? ही कोणती आहे? आनंद दिघे हे आमचे प्रिय सहकारी होते. ते शिवसेनेचे नेतेही नव्हते, ते उपनेते नव्हते, ते ठाण्याचे जिल्हा प्रमुख.
अलीकडेच खासदार संजय राऊत यांनी धर्मवीर आनंद दिघे यांच्याबाबत बाळासाहेबांच्या फोटो समवेत जिल्हा प्रमुखांचा फोटो कसा, तसेच आनंद दिघे हे शिवसेनेचे नेते उपनेते नव्हे तर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख होते असे वादग्रस्त वक्तव्य केले होते. खासदार संजय राऊत यांच्या सदर वक्तव्याविरोधात शिवसेना शिंदे गटाकडून राज्यभर जोरदार निषेध व्यक्त करण्यात येत असून त्याच अनुषंगाने अंबरनाथमध्ये देखील युवा सेनेच्या माध्यमातून युवासेना विधानसभा अध्यक्ष हेमंत जाधव यांच्या नेतृत्वात युवासेना सचिव अजिंक्य पाटील, शहर संघटक चंद्रकांत मोटे, विभाग प्रमुख निखिल शिरसाट, सुरज कांबळे तसेच शिवसेना शाखा प्रमुख मेहंदी हसन यांच्या माध्यमातून खासदार संजय राऊत यांच्या निषेधाचा बॅनर लावत त्यांचा जाहीर निषेध करण्यात आला. तसेच सदर वक्तव्याविरोधात तीव्र शब्दात खरपूस समाचार देखील घेण्यात आला. हिंदुत्वाचे कट्टर पुरस्कर्ते तसेच ठाणे जिल्ह्यात शिवसेनेचे तत्कालीन सर्वसामान्यांचे तथा शिवसैनिकांचे दैवत असणाऱ्या धर्मवीर आनंद दिघे यांच्याबाबत राज्यसभेवर शिवसेनेच्याच खासदारांच्या मतांवर निवडून आलेल्या तथा पात्रता नसलेल्या संजय राऊत यांचे धर्मवीर आनंद दिघेंबाबतचे वक्तव्य संपूर्ण ठाणे जिल्ह्यात शिवसेनेचा तथा शिवसैनिकांच्या भावनांचा जाणीवपूर्वक अपमान असल्याचे विशेष नमूद करीत धर्मवीर आनंद दिघे यांच्याबाबत कोणत्याही प्रकारचे असे वादग्रस्त वक्तव्य खपवून घेणार नसल्याचा इशारा देखील यावेळेस युवासेना विधानसभा अध्यक्ष हेमंत जाधव तसेच युवासेना सचिव अजिंक्य पाटील यांनी दिला. तसेच संजय राऊत यांनी सदर वक्तव्याबाबत सर्व शिवसैनिकांची तथा शिवसेनेची माफी मागावी, अन्यथा संजय राऊत यांना ठाणे जिल्ह्यात फिरून देणार नसल्याचा इशारा देखील यावेळेस युवासेनेच्या माध्यमातून देण्यात आला. Bureau report, India Times News.
नमस्कार, जय महाराष्ट्र. खरं तर आज आम्ही जोडे मारो आंदोलन करणार होतो, पण या संजयला चप्पल मारायचे पण या त्यांनी बोलायचं काही ठेवलेलं नाहीये, चप्पल मारायसारखं पण ठेवलेलं नाहीये. ज्यांची पूजा करतो, ज्यांना धर्मवीर सारखी पदवी जनतेने बहाल केली, अशा धर्मवीर दिघे साहेबांबद्दल एवढे वाईट उच्चार करणाऱ्या संजय राऊतला सर्वसामान्य निष्ठावंत शिवसैनिक कधीच माफ करणार नाही. यांना हे जेव्हा दिघे साहेब जेव्हा त्यांचे कार्य करत होते, या शिवसेना ग्रामीण भागाची जी आमची ठाणे जिल्हापासून ते पालघर आणि तलासरी वाडा या भिवंडी या याच्यामध्ये जो भागामध्ये जो शिवसैनिक ज्यांनी काम केलं, तो शिवसैनिक ज्यांनी जन्म झाला, तो कार्यकर्ता घडला, तो फक्त आणि फक्त बाळासाहेबांच्या निष्ठेमुळे आणि दिघे साहेबांच्या मार्गदर्शनामुळे झालेला आहे. आणि ह्या माणसा हा जो संजय राऊत आहे, हा माणूस तेव्हा काय करत होता, जेव्हा दिघे साहेब काम करत होते तेव्हा तेव्हा हा लोकांच्या पत्रकार परिषद घेत फिरत होता.
आणि आज जेव्हा एवढे मोठे धर्मवीर दिघे साहेब आहेत, ज्यांचं नाव, ज्यांचे समाजकार्य पूर्ण जग प्रसिद्ध आहे आणि त्यांच्यावरती एवढी खालच्या पातळीची टीका करतोय, अरे तुमच्या स्वतःच्या पक्षाचे बॅनर बघा, त्यांच्यावरती का फोटो लावला हे तुम्ही तुमच्या पक्षश्रेष्ठीला विचारा का दिघे साहेबांचा तुम्ही फोटो का वरती लावले, ते जिल्हा प्रमुख आहेत तर त्यांचा पहिले तुम्ही स्वतःचा ते मार्ग अभ्यास करा आणि तुम्ही जी पक्ष, तुमचा जो पक्ष आहे त्याची सुपारी घेतलेली आहे पक्ष खराब करायची, बंद करायची, ती सुपारी तुम्ही योग्यरित्या पार पाडता असं मला तरी वाटतं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना जय महाराष्ट्र. आणि आज आपण आनंद हे निषेध आंदोलन जे करणार होतो, हे आंदोलन आपण शब्दांच्या मार्फत निषेध करू शकतो. आज हा जो संजय राऊत नावाचा जो भुंगा आहे, ज्याला भुंगा म्हणून जो प्रसिद्ध आहे, त्याने आपली गरळ ओळखली आहे, त्यांनी ओळखली. आयुष्यभर हे दिघे साहेबांच्या पाया पडत राहिले, दिघे साहेबांचे मार्गदर्शक राहिले. पण आज हे सांगतात की बाळासाहेब ठाकरेंच्या, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या बाजूला दिघे साहेबांचा फोटो कसा? अरे फोटो कसा, त्यांचं कर्तृत्व त्यांचं सिद्ध करतं. त्यांनी तळागाळातल्या लोकांसाठी अहोरात्र मेहनत घेतली, काम काम केलं आणि त्यांना धर्मवीर ही पदवी देण्यात आली. धर्मवीर, त्या धर्मवीरचा अर्थ सुद्धा या संजय राऊतला कळत नसेल, कारण घरात बोलणं शक्य आहे आणि जनतेमध्ये काम करणं हे खूप मोठे काम आहे. आणि अशा या घरात बोलणाऱ्या संजय राऊत आणि प्रत्येक वेळी काहीतरी इश्यू काढायचा आणि बोलायचा. तुमचे पहिले बॅनर तपासा, तुमचे नेते त्यांचे फोटो लावून फिरतायत. आणि असे हे धर्मवीर विरुद्ध नुसते एका पक्षाचे शिवसेनेचे नाहीत, हे पूर्ण महाराष्ट्र जनतेचे नेते आहेत. आणि या असल्या आपल्या धर्मवीर आनंद दिघे साहेबांबद्दल बोलताना यांची जीभ कशी झाली, यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. खरं तर माझ्या मित्रांनी सांगितलं की आता यांना जोडे मारायची पण लायकी नाही यांची, हे सेवेला पण नाही, त्यांची जोडे मारायची लायकी नाही, त्या चपलाचा अपमान होईल. म्हणून आम्ही या संजय राऊतचा जाहीर निषेध करत आहोत.
संजय राऊत हाय हाय, संजय राऊत धर्मवीर दिघे साहेब, धर्मवीर दिघे साहेब.
हाय हाय. अमर रहे, अमर रहे.